जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. महायुतीचे कल्याण लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचार सभेला जाताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस सोनिया धामी, उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष भारत गंगोत्री, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव किरण शेजवळ, उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष जनार्दन उर्फ अनिल बंगाळे आणि सामाजिक न्याय विभागाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.